एकदा बादशाह बिरबलाला म्हणाला, काय रे बिरबल, तुमच्या धर्मग्रंथात एका ठिकाणी असं लिहिलंय की हत्तीचे ओरडणे ऐकून भगवान विष्णू एकटेच पळत गेले. त्यांनी नोकरांनाही बरोबर घेतले नाही की स्वतः एखाद्या वाहनावर बसून गेले नाही. असं का? त्यावेळी नोकर चाकर होते ना? बादशाहच्या या प्रश्नावर बिरबल म्हणाला, महाराज, याचे उत्तर मी तुम्हाला वेळ आल्यावर जरूर देईन. असेच काही दिवस गेले. एकदा बिरबलाने बादशहाच्या नातवाला इकडे तिकडे फिरवून आणणाऱ्या नोकराला मेणाची बनवलेली बादशहाच्या नातवासारखीच दिसणारी मूर्ती दिली. त्या मूर्तीला व्यवस्थित कपडे वगैरे घातल्यानंतर ती मूर्ती बरोबर बादशहाच्या नातवासारखीच दिसत होती. मूर्ती नोकराला देऊन बिरबलाने नोकराला सांगितले की ज्यावेळेस तू बादशहाच्या नातवाला फिरायला नेतोस त्याचवेळी ही मूर्ती घेऊन जा आणि तलावाजवळ येताच पाय घसरल्याचे नाटक कर, पण पाय घसरून पडताना असा पड की तू जमिनीवर पडशील आणि ही मूर्ती पाण्यात पडेल. जर तू या कामात यशस्वी झालास तर मी तुला मोठे बक्षीस देईल. बिरबलाने सांगितल्याप्रमाणे नोकराने केले. त्याने तलावाजवळ येताच मूर्तीसकट पडण्याचे नाटक केले. बादशाह त्याचवेळी आपल्या महालाच्या खिडकीतून बाहेर बघत होता. ती मूर्ती पाण्यात गेलेली पाहताच बादशाहच्या तोंडचे पाणी पळाले. तो तसाच महालातून पळत पळत तलावाजवळ आला आणि आपल्या अंगावरील कपड्यांबरोबरच तशीच त्याने पाण्यात उडी मारली. ती मेणाची मूर्ती घेऊन तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्याला समजले की ही तर मेणाची मूर्ती आहे. बाहेर आल्यानंतर बादशाला त्याची चूक समजली. बिरबलही तिथेच लपून हे सर्व बघत होता. बादशाह ती मूर्ती बाहेर घेऊन आल्यानंतर बिरबल बादशाला म्हणाला, आपले एवढे नोकर चाकर असताना महाराज आपण आपल्या नातवाला काढायला कसे काय पळालात? महाराज, मग आपले नोकर काय कामाचे? असे म्हणत बिरबल पुढे म्हणाला, महाराज, जसा आपल्याला आपला नातू प्रिय आहे तसेच भगवान श्री विष्णूंना आपले प्रिय भक्त आहेत. म्हणूनच ते त्यांच्या हाकेसरशी त्यांच्या मदतीला स्वतः धावून जातात. बिरबलाचे हे बोलणे ऐकून बादशाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते.